नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्यात यंदा ज्वारी होणार कडक, ज्वारीचे उत्पादन मिळणार कमी, त्यामुळे अनेकांचे होणार हाल. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. कमी पाण्यावरती खरीप व रब्बीचा हंगाम या तालुक्यात मोठ्या प्रमाणात घेतला जातो. खरीप हंगामात बाजरी व रब्बी हंगामात ज्वारीचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. मात्र यावर्षी पारंपरिक पद्धतीने ज्वारी पीक या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात घेतले जाते. मात्र यावर्षी पावसाचे प्रमाण कमी असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी ज्वारीची पेरणी केली, मात्र पावसावरती वाळून गेली. यामुळे यावर्षी ज्वारीचा हंगाम कमी होणार असून गहूपेक्षा ज्वारीच्या किमती वाढणार असल्याने सर्वसामान्याचे बजेट मात्र आता बिघडणार आहे. जत परिसर हा ज्वारीचा डोन परिसर म्हणून प्रसिद्ध आहे. हजारो हेक्टरवरती दरवर्षी या ठिकाणी ज्वारी असते. मात्र यावेळी पावसाचे प्रमाण कमी झाल्यामुळे ज्वारीचा पेरा वाळून गेला असून त्यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयेचे नुकसान झाले असून आता कडबाही येणार नसल्याने जनावरांच्या चाऱ्याचा मोठा प्रश्न आता सध्या उद्भवलेला आहे. वजन साखर नियंत्रित करण्यासाठी आहारात चपातीऐवजी ज्वारी बाजरीच्या भाकरीचा समावेश करण्यात येतो. अनेक तज्ज्ञांकडून तसा सल्लाही दिला जातो. त्यामुळे ज्वारीचे पीक या तालुक्यामध्ये मोर मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता होती, मात्र पावसाअभावी त्याला मोठा फटका या ठिकाणी बसलेला आहे. तसेच जनावरांनाही याचा जोरदार फटका बसलेला आहे. सध्या तालुक्यात गेल्या पंधरा दिवसापासून जत तालुक्यात उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे. अजून फेब्रुवारी महिना संपत असला तरी उन्हाचे चटके मात्र मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. त्यामुळे दुपारी बारा ते तीन या वेळेत रस्त्यावरती नागरिक फिरणे बंद झालेले असून याचा फटका पशुपक्ष्यांनाही मोठ्या प्रमाणात बसताना दिसत आहे. अनेक शेतकऱ्यांच्या विहिरीचे बोरचे पाणी गेलेले असून नागरिकांना आता पिण्याच्या पाण्यासाठी वारंवार भटकण्याची पाळी येणार आहे. यामुळे येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसात तालुक्यातील अनेक गावामध्ये टँकर लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे यावर्षीचा ज्वारीचा हंगाम हा अंतिम टप्प्यात आला असला तरी अनेक शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसला आहे. त्यामुळे जनावरांना याचा मोठा फटका बसणार असून शेतकऱ्यांना आता विकत कडबा घेऊन आपली जनावरे जगवण्याची पाळी या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती बघितली तर गेल्या वेळेपेक्षा यावर्षी ज्वारीचा हंगाम व ज्वारीचं उत्पादन या ठिकाणी कमी होणार असल्याने अनेक शेतकरी चिंतेमध्ये आहेत. त्यामुळे गव्हापेक्षाही ज्वारीचा दर यावेळी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. मात्र जनावरांचे प्रचंड हाल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीत जत तालुक्यामध्ये यंदा ज्वारीचा या ठिकाणी उत्पादनामध्ये मोठा फरक पडणार आहे. त्यामुळे ज्वारीचं उत्पादनसुद्धा या ठिकाणी कमी प्रमाणात येणार असल्यामुळे याचा मोठा फटका आता शेतकऱ्यांना बसणार आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.